नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान व सुखासमाधानीचा जाऊ दे हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विषय आहे आपला दिवसभरातून सात वेळा लक्ष्मी आपल्या दाराशी येते, तर त्यावेळेस या पाच गोष्टी करा व लक्ष्मी कायम स्वरूपी आपल्या घरात टिकून राहण्यासाठी. श्री स्वामी समर्थ. दिवसभरातून सात वेळा लक्ष्मी आपल्या दाराशी येते याचे रहस्य जाणून घेऊया. जीवनात लक्ष्मी केवळ सोनं रूप नाही. लक्ष्मी म्हणजे आरोग्य, लक्ष्मी म्हणजे शांती, लक्ष्मी म्हणजे आपल्या घरातील हसणं आणि लक्ष्मी म्हणजे रोजच्या जीवनातील सुसंवाद. आपल्या घरी लक्ष्मी येते याचा अर्थ केवळ धन येतं असं नाही. घरात आनंदाचा प्रवाह वाहू लागतो म्हणजेच लक्ष्मी येते. आणि तुम्हाला माहिती आहे का, दिवसभरात सात वेळा लक्ष्मी आपल्या दाराशी शांतपणे येते. पण त्या सात वेळा आपण व्यस्त असतो, चिंतेत असतो, रागात असतो. काही वेळा घरामध्ये नकारात्मकतेचे वातावरण असते, म्हणून ती परत निघून जाते. स्वामी समर्थ म्हणतात, घरात येणारी देवीची कृपा ओळखण्यासाठी मन निर्मळ असायला लागते. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, लक्ष्मी दिवसातून सात वेळा तुमच्या दाराशी येते तेव्हा ती थांबावी, घरात प्रवेश करावी असं तुम्हाला वाटत असेल तर काय करावं आणि घरात लक्ष्मीचा वास कायम टिकून राहावा, लक्ष्मी कायम टिकून राहावी यासाठी उपाय कोणते आहेत, ही सर्व माहिती बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. स्वामी सांगतात, लक्ष्मी येते तेव्हा तू तिच्या स्वागताला तयार असलं पाहिजे. लक्ष्मी सात वेळा येते याचा अर्थ तो सात क्षण, दिवसातील सात ऊर्जा केंद्र, ज्या वेळेला आपल्या घरातील ऊर्जा के बदलते. पहिली वेळ पहाटे, जेव्हा तुमच्या घरात पक्ष्यांचा आवाज येतो, मंद वाऱ्याची झुळूक येते आणि ब्रह्ममुहूर्ताचा प्रकाश येतो. ही वेळ देवघराची ऊर्जा जागवण्याची असते. जर त्या वेळेत तुमच्या घरात शांतता असेल, देवघर स्वच्छ असेल आणि तुमच्या मनामध्ये कृतज्ञता असेल तर लक्ष्मीचा पहिला स्पर्श होतो. दुसरी वेळ म्हणजे सूर्य उगवण्याच्या आधी, तेव्हा घरामध्ये धूप, सुगंध, स्वच्छ हवा असायला हवी. सकाळी घरातील घाण, घर स्वच्छ नसणे, चिडचिड असणे अशा ठिकाणी सुद्धा लक्ष्मी थांबत नाही. तिसरी वेळ सकाळच्या नित्यक्रियेनंतर घरातील स्त्री मुख्य घर व्यवस्थित ठेवते.
त्यावेळेला ग्रहलक्ष्मीची ऊर्जा सक्रिय होते. या वेळेत आपण बोलत असताना मन राग, तणाव किंवा नकारात्मक शब्द असतील तर ते लक्ष्मीचा प्रवाह अडवत असतात. म्हणून स्वामी म्हणतात, सकाळची निर्मळ केलेली ऊर्जा दिवसाचा मार्ग ठरवते. त्यामुळे सकाळी नेहमी प्रसन्न, पॉझिटिव्ह राहणे. चौथी वेळ म्हणजे आपला मध्यांतर, ज्यावेळेस आपण जेवण करत असतो. तुम्ही जेवत असताना घरात अन्न असते, त्यावेळी मनात कृतज्ञता हवी. अन्नाला देवाचे रूप मानावे. त्यामुळे आपल्या घरातील अन्नलक्ष्मी कायम राहते. त्यामुळे जेवताना रागात, मोबाईलमध्ये डुबलेले जेवण, ताणतणावात खाणे हे लक्ष्मीला नकोसं असतं. पाचवी वेळ सांज वेळ. दिवा लावण्याची ही वेळ, ही ऊर्जा सर्वात शक्तिशाली असते. या वेळेत तुम्ही सांज आरती करा, घरात दिव्याचा प्रकाश करा, शांत स्वरामध्ये मंत्र जप करा. याच वेळी नामस्मरणाने लक्ष्मी घरात प्रवेश करते. जर या वेळेत घरात अंधार, आरडाओरडा, भांडणं असेल तर ती आपल्या घरातून परत फिरते. सहावी वेळ रात्री जेवल्यानंतर घरात सर्वजण एकत्र बसतात. जर कुटुंबातील प्रेम, संवाद, हसणे असेल तर लक्ष्मी थांबते. जर रात्रीच्या वेळेस आपलं मोबाईलचं जग असेल तर घरातील ऊर्जा विचलित होते. सातवी वेळ झोपण्याच्या आधी घरात शांतता असावी. झोपताना देव देवघरात नमस्कार करावा. आजचा दिवस कृतज्ञतेचा होता अशा भावाने लक्ष्मी या वेळेत घरात ऊर्जा निर्माण करते व आपल्या घरामध्ये या वेळेत घराची ऊर्जा संरक्षण करते. ती आपल्या घरात प्रवेश करेल त्यासाठी हे पाच कामे करा. नंबर एक, मन शांत ठेवा. नकारात्मकता म्हणजे लक्ष्मीचा मोठा अडथळा. नंबर दोन, घरात सुवास ठेवा. धूप, अगरबत्ती, नैसर्गिक सुगंध यामुळे ऊर्जा आपल्या घरातील ऊर्जा बदलते. नंबर तीन, आपलं घर स्वच्छ ठेवा. कचरा, धूळ अस्तव्यस्त ठेवू नका. नंबर चार, आपले शब्द पवित्र ठेवा. घरातील संवाद प्रेमळ ठेवा. नंबर पाच, कृतज्ञता ठेवा. ज्या गोष्टी आहेत त्या पुरेशा आहेत. मनात ही भावना निर्माण झाली की लक्ष्मी टिकते. घरात लक्ष्मीचं वास्तव्य टिकण्यासाठी उपाय आहेत, पण ते केवळ कृती नव्हेत, ते तुमच्या घराची ऊर्जा बदलणारे मार्ग आहेत. हे उपाय गुपित का म्हणतात? कारण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो, पण त्याच्या मागे मोठी ऊर्जा कार्य करते. आपल्या घरातील देवघर ही जागा सर्वात पवित्र असते. रोज सकाळी उजव्या हाताने दिवा लावावा.
याने तुमच्या घराची पहाट सकारात्मकता होते. आपल्या घरातील पाणी सदैव स्वच्छ ठेवा. पाण्याला जीवनाचा प्रवाह म्हटलं आहे. आपल्या घरातील स्त्री ही गृहलक्ष्मी असते. तिची ऊर्जा जपली तर तिचा खऱ्या अर्थाने तिचा आदर सन्मान, तिचं हसणं हे सर्वात मोठं धन आहे. आपल्या घराचे दरवाजा, प्रवेशद्वार स्वच्छ आणि प्रकाशमय ठेवा, कारण लक्ष्मी प्रथम आपल्या दरवाजाला पाहते. आपल्या घरामध्ये पैशाचा अपमान करू नका. पैसा जमिनीवर अस्तव्यस्त चुरगळलेला पैसा ठेवू नका. पैसा म्हणजे लक्ष्मी, तिचा आदर हवा. आपल्या घरातील पूर्वजांचा सन्मान करा. त्यांच्या आशीर्वादाशिवाय समृद्धी पूर्ण होत नाही. त्यांच्यासाठी दर पंधरा दिवसांनी साधं स्मरण, नमस्कार पुरेसा आहे. स्वयंपाकघर हे लक्ष्मीचे व अन्नपूर्णा मातेचे स्थान आहे. तेथे अस्तव्यस्त, जुनी घाण, तुटलेली भांडी हे ठेवू नये. त्यामुळे समृद्धीला अडथळा येतो. घरामध्ये तुळस असायला हवी. तिच्या उपस्थितीने घरात ऊर्जा वाढते. संध्याकाळच्या वेळेत घरात दिवे लावावे. सांज वेळा ही लक्ष्मी येण्याची वेळ असते. त्या वेळेत दिव्याच्या प्रकाशाने ऊर्जा निर्माण करावी. दिव्याच्या प्रकाशात ऊर्जा बदलते. घरातील अन्न वाया घालवू नका. अन्नाचा अपमान म्हणजे अन्नलक्ष्मीचा अपमान. आपल्या घरातील अन्नावर लक्ष्मीचा कृपा असते. या सर्व उपायांचा खरा अर्थ आहे घराची ऊर्जेला शुद्धीकरण करणे. स्वामी समर्थ म्हणतात, घरातील शांतता हीच घरातील समृद्धी. तुमचं घर तुमच्या मनाचा प्रतिबिंब आहे. तुमची मन शांती असेल तर तुमचं घर आनंदाने भरून जातं. लक्ष्मी कधीच जड दरवाजे उघडून येत नाही. लक्ष्मी कधीच घाईत येत नाही. ती येते तेव्हा घरात प्रेम, शिस्त, स्वच्छता आणि कृतज्ञता असते. हे सगळं तुम्ही मनापासून पाळले तर ती सात वेळा नाही तर रोज कायम तुमच्या घरात राहते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.